Raigad Samrat अल्पावधिक लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी नामदेव शंकर गोंधळी, मुक्काम पोस्ट वावंजे, तालुका पनवेल, जिल्हा रायगड येथील रहिवासी असून माझी मौजे वावंजे सर्वे नंबर एकशे तेवीसचा दोन या कॉरिडॉर महामार्गात जाणाऱ्या जमीन संदर्भात संदर्भातील दिनांक एकोणतीस सात दोन हजार वीस रोजीच्या खरेदी खतात फसवणूक झाल्या कारणाने मी तीन वर्षे लढा देत आहे आणि त्या संदर्भात मी पत्रकार परिषद आयोजित केली होती. सदर पत्रकार परिषद इथे होती, कुठे अगोदर तहसीलदार कार्यालयात, पण सन्माननीय नितीनजी ठाकरे साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शहर, यांनी मला बोलावून त्यांना कुणीतरी फ फोन केलं होतं की मुख्यमंत्री कार्यालयातून फोन आला होता, कुठून तरी आला होता की सदर यांनी बॅनर लावलेले आहेत पण अजून आचारसंहिता आहे. त्यांनी मला सांगितल्यामुळं मी सदर पत्रकार परिषद शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यालयात आयोजित केली होती. तर तिथे काही बाबी राहून गेलेल्या आहेत. राहून गेलेल्या म्हणजे तेच मी आता सांगणार आहे. कारण मी एकोणतीस सात दोन हजार वीस रोजी माझी जमीन विक्री केली होती. अगोदर ती सदर जमीन सिद्धार्थ नरेंद्र भल्लाला विक्री केली होती, पण खरेदी खत करताना त्यांनी श्री विक्रांतगिरी संसार हे माझे नातेवाईक आहेत असे सांगून त्यांच्या नावाने खरेदी खत केलं. हां, कारण वचनचिठ्ठी करार व दैनिक सागरची नोटीस सिद्धार्थ भल्लाच्या नावाने होते. त्यांनी पैसे पण मला संपूर्ण दिले होते, चार लाख तीस हजार प्रति गुंठा. पण त्यांनी सदर जमीन विक्रांत संसाराच्या नावावर करायला सांगितले, कारण नातेवाईक आहेत असं सांगून, व त्या खरेदी खतात मी अडतीस पॉईंट सत्तर गुंठे जमिनीचे पैसे घेतलेले आहेत, मी पूर्ण गटाचे पैसे घेतलेले आहेत असे दाखवून सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल व खोट्या तक्रार केसेस तलाट तहसीलदार विजय तलेकर अगोदरचे यांनी केलेले आहेत. त्यांच्या जोडीला संजय भानुदास बिक्कड, संतोष कचरे यांनी सहाला नोंद तर घेतलीच नाही, पण नोंद घेतली असं दाखवलं. खोटं, सगळ्या खोट्या केसेस. सदर लेखी आणि सिद्धार्थ नरेंद्र भल्लाने आणलेल्या लेखी पुरुषाच्या आधारे, चुकीच्या लेखी पुरुषाच्या आधारे व तलाठी खोट्या रिपोर्टच्या अनुषंगाने पूर्ण जमीन अडतीस पॉईंट सत्तर गुंठे आताची की जवळजवळ आता रेट वाढलेला आहे, तर चार कोटीची जमीन मी विक्री केलेली आहे काकांची, असे सातबारा केले होते. कारण एको एकोण एकवीस नऊ दोन हजार वीस रोजी सदर जमिनीची मोजणी झाल्यानंतर तीन दिवसांनी जे आकारफोड झाले आहे त्याच्यात सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल झालेले आहेत, घडवलेले आहेत. हे बदल भूमी अभिलेख कार्यालय उपअधीक्षक भालेराव यांनी केलेले आहेत व त्यांनी सगळ्यांनी संगनमताने हे काम केलेलं आहे. त्यांच्या जोडला नरेंद्र दामोदर नाईक, ज्योती सौभाग्यवती ज्योती मरकटे, रूपनवर मोजणी अधिकारी वसंत उगले यांनी चुकीचे लगतधारक दाखवले आहेत. हे व हे सर्व मी केलं, नामदेव शंकर गोंधळी यांनी केलेलं आहे असं दाखवायचा त्यांचा प्रयत्न होता. कारण मी आजारी होतो, मी स्वस्त कमी दरात जमीन विक्री केली आहे असे त्यांनी सातबारे केले होते. पण पण मी आजारातून बरा माऊली कृपेने झाल्यामुळं मी विक्री केलेल्या जमिनीचा माझे काका श्री परशुराम सीताराम गोंधळी यांना करून दिला आहे. सदर या संदर्भात मी एक व दोन डिसेंबर तहसीलदार कार्यालय इथे आमरण उपोषण केलं. त्यावेळचे डी सी पी हे होते पंक पंकज डहाणे साहेब व अलिबागला मी गेलो होतो. सन्माननीय कातबाने साहेब यांनी मला त्यावेळी मदत केली, मोलाचा सल्ला दिला आणि त्यामुळे मी तिकडे गेलो. रवींद्र जवळकर साहेबांनी मला हे केला का बाबा सदर जमीन काकांची हडप झालेली आहे तर त्यांनी अर्ज करायला पाहिजेत. तर ते अर्ज सगळे काकाचे मुलाचे, काका अफिडेविट त्यांच्या आठ पानाचं आहे, कारण एकोणीस पॉईंट पस्तीस गुंठे उत्तरेकडच्या जमिनीचा हडप केला असं सरळ त्या अफिडेविटमध्ये लिहिलेलं आहे. तसेच पंचवीस नऊ दोन हजार बावीस रोजीचा अर्ज तीन पाणी तालुका पोलीस स्टेशनला सुनील गोंधळी, माझा भाऊ सुनील गोंधळी यांनी दिलेला आहे. श्री परशुराम सीताराम गोंधळी यांनी उपविभागीय कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय, उप जिल्हाधिकारी, metro centre one, Panvel metro centre one यांना अर्ज दिलेले आहेत का यांना एकवीस गुंठ्याचे पैसे भेटतात म्हणून. असे असून नंतर ती भल्लाने, सिद्धार्थ नरेंद्र भल्लाने त्यांनासुद्धा त्यांच्या बाजूने वळवून घेतलेलं आहे. पण अगोदर ते दीड वर्षे माझ्या बाजूने आहेत, त्यांच्या सह्या चेक कराव्यात. एकवीस जुलै दोन हजार बावीस रोजीचा अफिडेविट केलेलं आहे खोटं. पण मला सन्माननीय शेलकर साहेब यांनी जे आता हे दिलेले आहेत, जे आकारफोड झालेले आहेत, त्यांनी साहेबांनी मान्य केलेलं आहे ते का चुकीचा आकारफोड. आदरणीय फडतरे साहेब, मिलिंदजी फडतरे साहेब यांच्याशी मी दोन वेळा चर्चा केली. त्यांना सांगितलं साहेब या आकारफोडनुसार त्याला सातच गुंठे पैसे जमिनीचे पैसे भेटतात. म्हणून त्यांनी क प्रत नकाशातला आता ह्या क प्रत या नका बोर्ड हे लावले होते मी बॅनर, याच्यात हा हे बरोबर आहे वाटणीपत्रानुसार, त्यांनी दोन्ही हिस्से नावावर केलेले आहेत, म्हणून त्यांनी क प्रत नकाशातला एक अंक कोडलेला आहे. हे आता मी अपील करणार आहे अनिल पाटील साहेब, आदरणीय अनिल पाटील साहेब वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना, कारण साहेबांनी केलेलं आहे, पण ते त्यांनी काय केलेलं आहे सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल आज असं काही लिहिलेलं नाही त्यांनी, त्यांनी चुकीचा आकार पडलेला आहे. साहेबांनी ते एक प्रकारचे चांगलं दिलं आहे रिपोर्ट, पण सरकारी कागदपत्रामध्ये बदल केलेला आहे, त्या संदर्भात मी अपील करणार आहे अनिल पाटील साहेबांकडे. आणि न्यायालयात तर चालू आहे आता अकरा जुलै रोजी, अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी तिथं परत केस आहे, याची केसची तारीख आहे. आणि आता वकील हे आता अरविंद चांबले होते, त्यांनी चुकीचा आकारफोडच सादर नाही केला. त्यांच्याकडे मी सात कागदपत्र दिले होते, पण त्यांनी काही ठराविक कागदपत्र त्यांनी दिलं नाही.
आता माझी मागणी यांच्यावर गुन्हा नोंद व्हायला पाहिजे आणि मी कोर्टात त्या- त्यांच्यावर फौजदारी गुन्हा होण्यासाठी शेलकर साहेबांना विनंती करणार आहे, कारण गुन्हे शाखेचे ते मेन आहेत.